16.60 कोटीला मान्यता,
1660 कोटी,
1660 कोटीला मान्यता, 1000 एवढा आकडा कधीच बघितला नाही एवढा.
1660.
1660 कोटीला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मान्यता दिलेली आहे 5 दिवसापूर्वी. असं
15 वर्ष रखडलेलं धरण महाडवासियांचं.
15 वर्ष रखडलेलं धरण होतं, म्हणूनच बहुतेक 16 आकडा काढला, म्हणून 15 1660 दिला. त्याच्यामुळे भरत शेठ बघा किती पैसे आणतात. माझ्याकडनं 100-200 कोटी रुपये घेतले, आता मुख्यमंत्र्यांकडनं हे 1660 कोटी रुपये घेतले. ही आता कला तुमच्याकडनं मी शिकणार आहे. विकास शेठ तुम्ही शिकले की नाही? आणि भरत शेठची एक तुम्हाला गंमत सांगतो मी. भरत शेठ एखाद्या मंत्र्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर कलेक्टर साहेब आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी निधी घेऊनच बाहेर येतात.
लोक किती असतात सोबत ते तर सांगा.
लोक म्हणजे जेवढे आमदार जेवढे मंत्री महाराष्ट्रामधनं मुंबईला येतात त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त लोक यांच्याबरोबर असतात आणि त्या सगळ्यांच्या समोर ते आम्हाला दम देतात. आता त्या सगळ्यांच्या समोर दम दिल्यामुळे आम्हाला पण काम करावं लागतं. त्याच्यामुळे एकही मंत्री भरत शेटनी असा सोडलेला नाही की त्याच्याकडे गेले आणि निधी आणला नाही. मला असं वाटतं की हे भाग्य तुमच्या नशिबी आलं, हे आपण जपलं पाहिजे. आणि मी विनोदानं सांगत नाही किंवा त्यांच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून त्यांच्या तोंडावर सांगत नाही, 288 आमदारांमध्ये प्रत्येक मंत्र्याला सगळ्यात त्रास जर कोणाचा असेल निधीसाठी ते भरत शेठ गोगावले.
आमदार भरत साहेबांचा.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ते फोन कधी करू शकतात. सकाळी 6 वाजता पण फोन येतो, संध्याकाळी 6 वाजता पण येतो, रात्री 1:30 वाजता पण येतो, 2 वाजता पण येतो. चुकून जर उचलला गेला नाही विकास शेठ, तुम्हाला कदाचित चिरंजीव म्हणून क्षमा असेल, आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आमचा कार्यक्रमच. असा लोकप्रतिनिधी मला असं वाटतं की म्हणून सांगितलं, मी त्यांच्या तोंडावर सांगत नाही, त्यांच्याकडनं काम करण्याची पद्धती आम्ही देखील मंत्री असल्यानंतर देखील शिकलो पाहिजे. साहेब, तुमच्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने ही जर गोष्ट मनावर घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची मोकळीक मिळेल आणि तुमचा मतदारसंघ पूर्वीच्या मतापेक्षा दुप्पट मतानं निवडून येईल, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता.